पण आज पर्यावरण देखील तसंच प्रत्येक शहरातलं मारलं जात आहे, मरत नाहीये, मारलं जात आहे. अध्यक्ष महोदय, मला वाटतं अधिवेशनात खंडोबा टेकडीचा विषय घेतलेला आहे. वनमंत्री महोदयांनी उत्तर चांगलं दिलंय की फौजदारीचा गुन्हा दाखल होणार आहे. घाटकोपरमध्ये जी खंडोबा टेकडी आहे तिथे कुठच्या बिल्डरने हे अतिक्रमण केलेलं आहे? घाटकोपरमध्ये ही जी खंडोबा टेकडी आहे असे किती अनेक बिल्डर्स असतील गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जिथे प्रशासक बसलेले आहेत. खास करून आपण ह्याची यादी काढली पाहिजे की कुठच्या कुठच्या बिल्डरनी आपल्या मुंबईमध्ये ज्यांचे ज्यांचे कनेक्शन असतील मोठे, किती झाडं कापलेली आहेत, त्याच्यात अधिकृत किती होते, अनधिकृत किती होते, आपल्या परिसरामध्ये देखील असे किती झाडं कापलेली आहेत, कुठच्या टेकडीवर कापलेली आहेत, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे. आणि जसं वनमंत्री महोदयांनी गुन्हा दाखल केलेला आहे तसाच गुन्हा या सगळ्यांवर दाखल केला पाहिजे. लोखंडवाला लेकचा विषय, वेटलँड डिक्लेअर झालं पाहिजे, मॅनग्रोव्ह डिक्लेअर झालं पाहिजे, पण ते नाही करायचं आहे कारण तिथे देखील बिल्डरचा डोळा आहे, बिल्डर हे सगळीकडे आहेत. पुण्यामध्ये एक महत्त्वाचा विषय जो येतो, सातत्याने येतो, गेले 2-2.5 वर्ष येतो, पुण्याचे आमदार देखील मांडत असतात, आम्ही देखील मांडत असतो. ते दोन विषय महत्त्वाचे म्हणजे एक वेताळ टेकडीचा विषय आहे आणि दुसरा म्हणजे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचा विषय आहे. वेताळ टेकडीचा विषय एवढा भयानक आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही माझ्यासोबत कधी चला किंवा वनमंत्री महोदयांना घेऊन जातो मी. टेकडी आहे, हिरवगार टेकडी आहे, दररोज तिथे कितीतरी शेकडो पुणेकर सकाळी असेल किंवा दुपारी असेल चालायला जातात, फेरी मारून येतात, एक्सरसाइज करतात, थोडं ट्रेकिंग करतात. हिरवगार परिसर आहे, छान परिसर आहे. पण आज काय होते तिथे? प्लॅनिंग काय आहे तिकडच्या ते जे काही महानगरपालिकेचं प्लॅनिंग, खालतून बोगदा, बाजूनी मेट्रोचा बोगदा आणि बाजूनी हिल कट करून एक फ्लायओव्हर पण करायचा. अध्यक्ष महोदय, गंमत अशी आहे की तुम्ही खालतून दोन बोगदे करताय, एक मेट्रोसाठी करताय, एक रस्त्यासाठी करताय, मग तिसरं तुम्हाला कशाचं गरजेचं आहे? फ्लायओव्हरची गरज काय आहे? मी तर त्यांना सांगतो मग पूर्ण टेकडीच कापून टाका ना, असंच सपाट रस्ता बनवून टाका. एवढं जर तुम्ही पोखरणार असाल त्या वेताळ टेकडीला, हिरवगारची टेकडी आहे ती खराब करणार असाल, तर मग अर्थ काय या टेकडीचं नाव ठेवून? अध्यक्ष महोदय, दुर्दैव हेच आहे की तिथे त्या लोकांना, पुणेकरांना, हजारो पुणेकरांना ह्युमन चेन बनवायला लागली आणि सांगायला लागलं की जो कोणी पक्ष या वेताळ टेकडीच्या मागे असेल आम्ही मतदान करणार नाही, आम्ही बॉयकॉट करू. तेव्हा सगळे पक्ष एकत्र आणि सांगितलं आम्ही हात लावणार नाही. पण आज काय होतं तिथे अध्यक्ष महोदय? आज परत ती परिस्थिती बदललेली, सत्ता आलेली आहे, प्रशासक बसलेले आहेत, प्रशासक कोणाला ऐकायला तयार नाहीत, भेटायला तयार नाहीत, प्रशासक बदलले, तिथे नवीन प्रशासक बसलेत आणि वेताळ टेकडीचा परत प्रयत्न सुरू झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही जेव्हा ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडी कराल तेव्हा ती वेताळ टेकडी, त्याच्या पलीकडे हा रस्ता जाणार कुठे आहे? ट्रॅफिकवर त्याचा इम्पॅक्ट होणार आहे का? पुढच्या 25 ते 50 वर्षात इम्पॅक्ट होणार नाहीये, मग ही वेताळ टेकडी आपल्याला पोखरून करायची तरी काय? तसंच रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट म्हणजे मी त्याला रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन म्हणतो. पर्यावरण मंत्री असताना मी ते स्थगित केलं होतं. आपण जर पाहाल तर सोपा विषय आहे, जगात कुठेही तुम्हाला नदीवर काम करायचं असेल तर नदीचं खोलीकरण होतं आणि रुंदीकरण होतं. कुठेही तुम्ही जगात पहा, नदी जर वाचवायची असेल, नदी ही जीवित गोष्ट आहे. आपल्याकडे नदीला तर आपण देवाप्रमाणे मानतो, आई म्हणतो, गंगा मा बोलतो, यमुना मा बोलतो. मुळा मुठा देखील तशीच त्या दोन्ही नद्या, त्याचा जो प्रवाह आहे आपण जर पाहाल तशीच पवित्र नदी आहे. आणि ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम जो झालेला आहे, दुर्दैवाने असं आहे की पुण्यातला सगळा राडारोडा घेऊन त्या नदीत टाकतात. नदीला अरुंद करण्याचा प्रयत्न म्हणजे कोणी डोकं लावलं हे अध्यक्ष महोदय मला माहीत नाही, पण जगात कदाचित एकमेव उदाहरण असेल हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचं की नदीला खोल आहे तिचं खोली कमी करण्याचं, जी रुंद आहे किंवा अजून रुंद करण्याची गरज आहे तिला अरुंद करण्याची, सिमेंट बँक बांधायची म्हणजे नदीचं बालदी बनवून टाकायची आणि नंतर स्विमिंग पूल करायचं. साबरमतीत हा प्रयत्न झाला असेल, चांगला आहे, साबरमतीचा प्रभाव वेगळा आहे. प्रत्येक नदी ही वेगळी असते अध्यक्ष महोदय. आज पुण्याची गरज काय? तर आज पुण्याची गरज स्वच्छ नदी आहे. आज पुण्याची गरज स्वच्छ मुळामुठा आहे. आज कुठचे अडथळे न निर्माण होतात ती मुळामुठ्याचा प्रवाह नीट झाला पाहिजे. पण गेल्या 2-3 वर्षात आपण पाहतोय 15 मिनिटाच्या पावसामध्ये जर पुणे भरायला लागलं असेल, पूर यायला लागलं असेल, तर काय उपयोग ह्या विकासाचा? काय विकासाचा रस्ता तुम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायचा आहे? नाही, आम्ही 15 मिनिटात जाणार कुठे? हॉस्पिटलमध्ये. अध्यक्ष महोदय, जेव्हा परवानग्या घेतल्या जात होत्या तेव्हा त्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनच्या जे काही रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट त्यांनी म्हटले, मी डिस्ट्रक्शन म्हणतो, जे काही परवानग्या होत्या त्याच्यात पहिली ओळ होती की this is not a climate mitigation programme. 7व्या की 8व्या पानावर लिहिलंय की this is a climate mitigation programme. परवानग्या जेव्हा ECच्या घेतल्या 2018मध्ये, CRC ॲक्टच्या घेतल्या, तेव्हा त्याच्यात स्पष्टपणे लिहिलं होतं की एक सुद्धा झाड तोडणार नाही. आता 7,500 झाडांची कत्तल करतायत. काय लावले अध्यक्ष महोदय, हे कसं चाललंय? पुणा शहर बुडत चाललेलं आहे. आपण पाहतो प्रत्येक पावसानंतर पाण्याखालती जातं, 15 मिनिटाच्या पावसानंतर पाण्याखालती जातं. मेट्रोचे पिलर मुळ्या मोठ्यामध्ये तर आलेच आहेत, टेनिस कोर्ट एवढे मोठे पिलर आहेत. आणि त्याचसोबत सलीम अली बर्ड पार्क जे होतं तिथे राडारोडा केलेला आहे. सलीम अली बर्ड पार्क आहे ते पूर्णपणे डिस्ट्रॉय केलेलं आहे. आज पुण्याची जी हालत खराब होत चाललेली आहे, बिकट होत चाललेली आहे, ती एवढ्याचसाठी होत चाललेली आहे कारण ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे. जवळपास 4 पूल आणि 11 प्राचीन मंदिरं ही पाण्याखालती जाणार आहेत ती ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे. रेड लाईन ब्लू लाईन बदललेले आहेत. जयंत पाटील साहेब इथे आलेले आहेत, ते मंत्री महोदय असताना आम्ही एक संयुक्त बैठक घेतली होती आणि तेव्हा देखील आम्हाला त्यांच्या खात्याने दाखवलं होतं की या लाईन्स कुठे ना कुठेतरी बदललेल्या आहेत. माझी मागणी ही राहील मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री महोदयांकडे की त्यांनी स्वतः बैठक आपल्या दालनात बोलवून हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम असेल किंवा वेताळ टेकडीचा प्रोग्राम असेल, ह्याची बैठक आम्ही नाही बोलवलं तरी चालेल, आम्हाला बोलू नका, पण स्थानिक पुणेकरांना बोलवा, जे पुणेकर ह्याच्यावर आवाज उठवतात, गेले 2-2.5 वर्ष उठवतात, त्यांना बोलवा आणि मग पहा की सरकार कसं पुण्याला खराब करत आहे. तसाच प्रश्न नागपूरमध्ये अजनीवनाचा आहे. अजनीवन देखील साधारणपणे आपण पाहिलं तर 500 एकर एवढं रेल्वेची कॉलनी आहे, मान्य रेल्वेची कॉलनी आहे, पण आज जंगल झालेलं आहे. आज तिथे आपण पाहतो चांगले बसले बैठे बंगले आहेत, रेल्वेचेच आहेत, पण जे वन तिथे झालेलं आहे आपण पाहतोय, चांगली झाडी झुडपी आलेली आहे, ते वन छाटून तिथे इंटिग्रेटेड मॉडेल ट्रान्सपोर्टचं एक हब बनवायचं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही अनेकदा हा प्रयत्न केला आणि आमच्याच प्रयत्नामुळे ते वाचलेलं आहे. अजून 5-6 वर्ष ते अजनी वन, तिकडचे स्थानिक लोक रोज तिथे लढा देत आहेत. पण हा प्रयत्न टिकावा एवढ्यासाठी तिथे ऑल्टरनेटिव्ह पण आहे. जास्ती काही दूर नाही, 3-4 किलोमीटरवर एक पर्यायी जागा आहे जिथे झाडं नाही आहेत, जिथे झुडपी नाही, जिथे काही जंगल नाही आहे. आणि तिथे जर हे इंटिग्रेटेड मॉडेल ट्रान्सपोर्ट हब जे आहे, मग रेल्वे, मेट्रो, हायवे वगैरे सगळं तिथे जर आलं तर हे अजनी वन पण वाचेल, नागपूरची जी हिरवगार एक शान आहे ती वाचेल आणि तुम्हाला तिथे सगळं इंटिग्रेटेड मोड पण मिळतं. मग कशासाठी हा प्रयत्न चाललाय की पुण्यामध्ये वेताळ टेकडी तोडा, पुण्यामध्ये रिव्हरफ्रंट तोडा, मुंबईमध्ये घाटकोपर टेकडी तोडा, मुंबईमध्ये कुर्ला ITIमध्ये 9,000 झाडं तोडा, मुंबईमध्ये सगळीकडे आपण पाहतोय मँग्रोव्हची कत्तल चाललेली आहे. पण ही मँग्रोव्ह जेव्हा मी मंत्री होतो, पर्यावरण मंत्री होतो, तेव्हा आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन 11 महिन्यांमध्ये 15,500 हेक्टर मँग्रोव्ह वाचवले होते. आज अध्यक्ष महोदय, जे प्रयत्न आम्ही करत होतो आणि हे संयुक्त प्रयत्न राहिले पाहिजे, त्याच्यात राजकारण आलंच नाही पाहिजे. ह्याच्यात ना भाजपा, ना शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, ना इतर कुठच्या पक्षाचा विषय, ना काँग्रेस, ना राष्ट्रवादी, ना कुठच्या गटाचा. महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय हा आहे की आपण आपल्या महाराष्ट्राला पर्यावरणच्या दिशेने नेत आहोत की नाही, शाश्वत विकासाच्या दिशेने नेत आहोत की नाही. आज नांदगावमध्ये जे ॲश पॉन्ड होतं अध्यक्ष महोदय, खरोखर आपण सगळ्यांनी जेव्हा नागपूरचं अधिवेशन असेल, नागपूरनं अगदी 15 किलोमीटरवर आहे, अर्ध्या तासात आपण पोचून जाऊ. 750 एकरचा हा ॲश पॉन्ड होता. तो ॲश पॉन्ड नॉन सायंटिफिक होता. खापरखेडा असेल, कोराडी असेल, तिथून ही फ्लाय ॲश यायची. त्या पाईपला देखील चिरे होते, त्या पाईपमधून ती ॲश बाहेर पडायची. तिकडच्या गावकऱ्यांना सगळी ही फ्लाय ॲश जी हायवेमध्ये वापरू शकतो, जी रस्त्यांमध्ये वापरू शकतो, जी आपण सगळीकडे चांगल्या कन्स्ट्रक्शनमध्ये वापरू शकतो, ती तिथे ॲश डंप केली जायची. 750 एकर अध्यक्ष महोदय, कशासाठी? तुम्ही 10 मिनिटं तिथे उभं राहिलात ना, हा पांढरा शर्ट तुमचा काळा होईल. गाड्यांच्या टपावर तुम्ही बघाल, मंदिरांवर, मंदिरांच्या कौलांवर बघाल, घरांच्या कौलावर बघाल, जे पाणी जे नागपूरला येतं, जी कानन नदी आहे, जे सगळ्या नद्या आहेत, चंद्रपूरमधून इराई नदी आहे, हे सगळं ॲशचं जे साम्राज्य आहे हे कुठे ना कुठेतरी बंद झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. नांदगावचा फ्लॅश पॉईंट बंद झाला पाहिजे. तिकडचे जे इलिगल कोल वॉशरी आहेत, इलिगल कोल वॉशरीमधून आपण पाहतो हा कोळशाचा स्कॅम जो आहे, चांगला कोळसा हा तिथे आणला जातो, तो बाहेर कुठेतरी पाठवला जातो, खराब कोळसा धुतला जातो, काळं पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या त्या सगळ्या शेतामध्ये जातं. आणि दुर्दैव असं आहे की ते जे सगळे तिकडचे शेतकरी आहेत किंवा नांदगावचे गावकरी आहेत, त्यांची संख्या एवढी कमी आहे की ती वोट बँक बनत नाही, म्हणून आपण त्यांचा आवाज ऐकत नाही. आम्ही हा फ्लाय ॲश पॉन्ड बंद केला होता. हे देखील आज महत्त्वाचं, जसं हा नांदगावचा ॲश पॉन्ड आहे तसं महाराष्ट्रात कुठे कुठे ॲश पॉन्ड आहे? फ्लू गॅस डिसल्फरायझेशन प्लांट त्यांनी लावला आहे का, वरती स्टॅकिंग केलं आहे का? हे सगळे विषय मला वाटतं आज महाराष्ट्रासमोर आणणं गरजेचं आहे. आपण प्रत्येक वादात व्यस्त राहू, ठीक आहे, आपण मागे काय झालं, 50 वर्षापूर्वी काय झालं, 100 वर्षापूर्वी कोण काय बोलत होतं, हे सगळं ठीक आहे, पण आपल्या भविष्याबद्दल कोण लढत आहे, भवितव्याबद्दल कोण बोलत आहे? तरुण आहेत ते विचारतात की आम्हाला जॉब कोण देणार, आमचा जो आपण पाहतो वायू खराब झाले, प्रदूषित झाले, पाणी प्रदूषित झालेलं आहे, ह्याचा विचार कोण करणार, जी कत्तल होत आहे ते कोण थांबवणार? ही कत्तल थांबवणं आणि ही जे कत्तल लोकांची जी आपण करत आहोत, नांदगावचा ॲश पॉन्ड असेल किंवा असे काही प्रदूषणाचे जे काही स्रोत असतील, ते थांबवणं हे आपल्या हातात आहे. आपण आज विधिमंडळ म्हणून इथे बसलेलो आहे.